नवरात्र उत्सवाच्या काळात मोहटादेवी गड भाविकांना दर्शनासाठी चोवीस तास खुला राहणार. शारदीय नवरात्र उत्सव अवघ्या दोन दिवसांवर आला असून बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा नवरात्रीचा कालावधी असून नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश देवीच्या मंदिरांमध्ये तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. नऊ दिवस भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. त्यामुळेच सर्वत्र मंदिराच्या परिसरात भाविकांच्या सोयीसाठी तयारी सुरू आहे. राज्यात नवसाला पावणारी भक्तांची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी गड येथे देखील शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू असल्याचे पाहायला मिळते. नवरात्रीत मोहटादेवी गडावर दरवर्षी अंदाजे दहा ते पंधरा लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. नवरात्र उत्सवाच्या काळात मोहटादेवी गड भाविकांना दर्शनासाठी चोवीस तास खुला असतो. त्यामुळे गडावर या काळात चोवीस तास गर्दी पाहायला मिळते. मोहटादेवी देवस्थान समितीच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी सर्व आवश्यक त्या सोयी करण्यात आल्या असून या काळात व्ही I P दर्शन व्यवस्था बंद ठेवण्यात आल्याचे देवस्थानकडून सांगण्यात आले आहे.
बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी न घटस्थापना नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे. या दिवशी सकाळी प्रातःकाळी मोहटा देवीचा सुवर्ण मुखवटा सुवर्ण अलंकारासह सवाद्य मिरवत मोहटे गडावर येतो. साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान विधिवत ब्रह्मवृंदांच्या साक्षीनं मंत्रोच्चारामध्ये घटस्थापना घटस्थापन पूजा वगैरे होते. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला ललिता पंचमी सुवासिनींद्वारा कुंकुमार्चन पूजा होते. तीस तारखेला अष्ट अष्टमीच्या दिवशी होम हवन विधी पूर्णाहुती पूजा होणार आहे. तसेच एक तारखेला मोठे गाव तसेच आस आजूबाजूच्या गावातील खूप सारे भाविक देवीसाठी गंगेचं पाणी पायी घेऊन येतात. देवीला गंगेचे पाण्याने स्नान करवलं जातं. दोन तारखेला विजयादशमी शमीशस्त्र पूजा, तीन तारखेला एकादशी म्हणजेच मोहटा देवीचा प्रगट उत्सव या दिवशी दरवर्षीप्रमाणेच यात्रा वगैरे भरते. आणि सहा तारखेला कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमेच्या उत्सवाने या नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे.
शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर ते सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर या कालावधी कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. भाविक भक्तांच्या सोयीकरता प्रशस्त सध्या रस्त्याचं काम केलेलं आहे. भाविकांच्या वाहनाला कुठल्या प्रकारची अडचण येऊ नये, जागोजागी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. भाविकांना सुलभतेने दर्शन व्हावे याकरिता दर्शन रांगेमध्ये जागोजागी स्वच्छतागृहाची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा जास्तीत जास्त भाविक दर्शनासाठी करता यावा या याकरता मोहटादेवी देवस्थानने बऱ्याच ठिकाणी यात्रा उत्सवाची जाहिरातबाजी पण केलेली आहे. भाविक भाविकांना सुलभतेने दर्शन होण्याकरता प्रशस्त दर्शन रांग केलेली आहे. दर्शन रांग वातानुकूलित आहे. जागोजागी एअर सर्क्युलेटरी फॅन इत्यादीची व्यवस्था दर्शन रांगेमध्ये केलेली आहे. दर्शन रांगेमध्ये सभामंडपामध्ये आल्यानंतर आठ प्रकारची दर्शन रांगेची तयारी केलेली आहे, जेणेकरून प्रत्येक भाविकाचं दर्शन होऊन भाविक दर्शन घेऊन तात्काळ मंदिराबाहेर पडेल, मंदिरामध्ये गर्दी होणार नाही, आलेल्या प्रत्येक भाविकांचं दर्शन होईल, या पद्धतीने दर्शनाचं नियोजन केलेलं आहे. शारदीय नवरात्र महोत्सव कालामध्ये पंधरा दिवसामध्ये पंधरा ते वीस लाख भाविक येण्याची शक्यता आहे. मोहटादेवी भाविकांच्या नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असल्यामुळे प्रत्येक भाविक नवरात्र उत्सवामध्ये देवीचं दर्शन घेण्याकरता येतच असतो. नवरात्र उत्सव कालामध्ये भाविकांना दोन वेळेस मोफत अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी भाविकांना पिण्या स्वच्छ पिण्याचे पाणी, जागोजागी स्टॉल, प्रथमोपचार केंद्र इत्यादीची व्यवस्था दर्शन रांगेमध्ये व पार्किंग व्यवस्थेमध्ये केलेली आहे. मंदिरामध्ये मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर वाहनांचा अडथळा येऊ नये म्हणून जागोजागी सहा ते सात ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक पार्किंगच्या ठिकाणी भाविकांना बसण्याकरता शेडची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी भाविकांच्या सुरक्षित सुरक्षेसाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.